नमस्कार. आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे.
दोनच मिनिटं बाबा थांबा.
तुळजापूर तीर्थक्षेत्र विकासासाठी अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीदिनी त्यांच्या जन्मस्थळी चौंडी, तालुका जामखेड येथे झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत जवळपास तुळजापूरच्या तीर्थक्षेत्र विकासासाठी अठराशे कोटी रुप रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आला होता. यामध्ये संपूर्ण तुळजापूर शहराचं शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं आणि येणाऱ्या भाविकांना तुळजापूर हे धार्मिक क्षेत्र जणू काही पर्यटन क्षेत्र आहे असं भास वाटावं असा विकास करण्याचं ठर ठरवण्यात आलं होतं. या अठराशे कोटी रुपयातील पहिल्या पाचशे पंचावन्न कोटी रुपयाच्या जे की तुळजापूर शहरातील चारी बाजूनं जिथं वाहनाचं पार्किंगची सोय बघ भक्तांना सर्व सोयीसुविधासाठी जी निविदा काढण्यात आली होती त्या निविदेला शासनानं मान्यता दिली आहे. परवा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी जी उस्मानाबादच्या याच्या संदर्भात बैठक घेतली त्या बैठकीत तुळजापूर तीर्थक्षेत्राच्या पाचशे पंचावन्न कोटी रुपयाच्या निविदेला मान्यता दि दिली आहे. या मान्यतेमुळं तुळजापूरच्या सोलापूरकडून येणाऱ्या घाटशीळच्या तिथला पार्किंग आणि भक भाविकांना स्वच्छता आणि सर्व सुविधाचं तिथं काम करण्यात येणार आहे. इकडं धाराशिवकडून तुळजापूर शहरात येणाऱ्या बाजूकडून तिथंही पार्किंगची होणार आहे. इकडून नळदुर्गकडून येणाऱ्या रस्त्यावर तिथंही पार्किंगचंही होणार असून बार्शीकडून येणाऱ्या रस्त्यावर पण तिथंही होणार आहे. एकंदरीत तुळजाभवानीच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांची वाहनाला पार्किंगची सोय, भाविकांना त्यांच्या सर्व सोयी करण्यासाठीचं व्यवस्था या इथं राहणार आहे. आणि हे काम आता गतीनं होईल आणि लवकरच पुढील कामाच्या निविदा पण निघतील आणि त्यालाही शासन मान्यता देईल असं चित्र आहे. आणि येत्या तीन चार वर्षात तुळजापूरचा संपूर्ण कायापालट झाल्याचं चित्र संपूर्ण महाराष्ट्राला दिसून येईल अशीच ही होईल. हे काम या कामाला गती मिळावी, काम व्यवस्थित व्हावं यासाठी तुळजापूरचे आमदार आणि मित्र याचे उपाध्यक्ष राणा जगजितसिंह पाटील, नगराध्यक्ष विनोद उर्फ पिंटू हिंगणे, पालकमंत्री प्रताप सरनाईक, खासदार ओमराजे निंबाळकर आदी मंडळी याच्यावर लक्ष ठेवून आहे. त्यामुळं हे काम उत्कृष्ट दर्जाचं आणि वेळेत पूर्ण होईल अशी शक्यता वाटत आहे. परवा उमरगा तालुक्यातील समुद्राळा येथे असलेल्या भाऊसाहेब बिराजदार शेतकरी सहकारी साखर कारखाना, की जो आता एका खाजगी कंपनी चालवत आहे, तिथं बीड जिल्ह्यातील वडवणी येथील एक रील स्टार गणेश ऊसतोड मजूर म्हणून काम करत होता कारखान्यात. त्यात त्याची टोळी पण होती आणि कारखान्याने त्याला चार हजार उचलून दिली होती. परंतु परवा कारखान्याच्या पुढील भागात तो ब थांबलेला असताना त्या बैलगाडीपाशी एक ट्रॅक्टर ट्रॉली ऊस वाहतूक करणारी आली. त्या त्या ट्रॅक्टर ट्रॉली ट्रॅक्टरच्या चालकाचं नियंत्रण सुटलं आणि त्या ट्रॅक्टर ऊस वाहतूक करणाऱ्या त्या ट्रॅक्टरनं त्या गाड्यांना धडक दिल्यामुळं त्या गाड्यातील ऊस अंगावर पडून गणेश जखमी झाला आणि तिथंच त्याचे प्राण गेले. त्यामुळं त्याचं कुटुंब उघड्यावर पडलं. तीन मुली, पत्नी, आई, वडील यांना पुढं कसं जगायचं हा प्रश्न होता. त्यामुळं मग ऊसतोड कामगार संघटना ही बीडच्या काही सामाजिक संघटनांनी काल समुद्राळा येथे येऊन त्या कारखान्यावर आंदोलन केलं आणि ह्या मृत पडलेल्या ऊसतोड कामगाराला च्या कुटुंबाला योग्य ती मदत द्या या मागणीसाठी त्यांनी कारखाना कारखान्याच्या ऊसाच्या गव्हाणीतच उतरून कारखाना बंद पाडला होता. तो रात्री दोन वाजेपर्यंत कारखाना बंदच होता आणि कारखान्याचं व्यवस्थापन ह्या आंदोलकाशी चर्चा करत आणि या चर्चेतून मग कारखान्यानं मृत गणेशच्या कुटुंबियाला एकवीस लाख रुपयाचं मदत दिली आणि त्याच्यावर कारखान्याची असलेली चार लाखाची उचल पण माफ केली घोषणा केली. त्यानंतर नातेवाईक आणि ऊस कामगार संघटनेचे नेते शांत झाले का आणि कारखान्यात सुरळीतपणे परत सुरू झाला. या गणेशाच्या कुटुंबाला सर्वांनी एकत्र आल्यामुळं ही मदत मिळाली आहे. कारखान्याने एकवीस लाखचा चेक गणेशच्या पत्नीच्या नावानं दिलेला आहे. गणेश आणि तिची पत्नी दोघं मिळून रील्स का करत होते. हे रील्स साधारणतः मोलमजुरी करणाऱ्याच्या विषयीच असत आणि ते रील्स पण ते व्हायरल पण करत होते. त्यांच्या रील्सला मोठी प्रसिद्धी मिळत होती. आता गणेश दुर्दैव अपघातात दुर्दैवी निधन झालं आहे, त्यामुळं त्यांचा आता रील्सचा हा फंडा पण आता बंद पडेल. परंतु कारखान्यानं दिलेली मदत गणेशच्या तिन्ही कन्यांच्या पुढील आयुष्यासाठी उपयोगी पडेल हे मात्र निश्चित. दहा जानेवारी रोजी कळंब पोलीस स्टेशन आणि कळंब पोलीस उपविभागीय अधिकारी संजय पवार यांनी पत्रकाराच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. कळंब तालुक्यातील कळंब शहर आणि कळंब तालुक्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांचा पोलीस उपाध्यक्ष म्हणजे police D Y S P Sanjay Pawar, Kalamb police स्टेशनचे प्रमुख यांच्या हस्ते सर्व पत्रकारांना पुष्पगुच्छ, श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित सत्कार पोलीस खात्यानं केला आहे. हा पोलिसांनी पत्रकारांच्या पाठीवर पत्रकार दिनाच्या अनुषंगानं जी थाप दिली आहे, त्यामुळं पत्रकारांना चा हुरूप वाढण्यास मदतच होणार आहे. आता आज आपण इथेच थांबूया. तुम्ही आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.